नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. बदलापूरमध्ये झालेल्या चिमुकलींवरील अत्याचाराने महाराष्ट्र हादरला. कोकणासह सर्वत्र घटनेचा केला जात आहे निषेध, तर गुन्हेगारास फाशी देण्याची मागणी. रत्नागिरीत मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण. मात्र महायुतीतील भाजप नेते व स्थानिक पदाधिकाऱ्यांचा मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमावरती अप्रत्यक्ष बहिष्कार. खेड जगबुडी पुलावरून अखेर वाहतूक सुरू. तब्बल एक महिन्यांपासून वाहतूक होती बंद. बावीस जुलै रोजी पुलाला पडले होते भगदाड. अखेर एक महिन्यानंतर पुलाची दुरुस्ती पूर्ण. आणि रत्नागिरी जिल्ह्यातील कौशल्य असलेल्या मुलांना जर्मनीत रोजगाराची संधी. तरुण तरुणींनी आपली नावे नोंदणी करावी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य सुशील शिवलकर यांचं आवाहन. पाहूया सविस्तर वृत्त. सध्या बदलापूर येथील घटनेचे तीव्र पडसाद सध्या संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत. बदलापूर येथील दोन चिमुकलींवरती अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपीस अटक करून फाशी देण्यात यावी या मागणीसाठी नवी मुंबई महाविकास आघाडी महिला यांच्या वतीनं आज वाशीच्या शिवाजी चौक येथे निषेध व निदर्शने करण्यात आली आहेत. यावेळी काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गट पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की महाराष्ट्रामध्ये हे जे विद्यमान सरकार आहे, हे नाकर्त सरकार कुठल्याही बाजूने या जनतेचं संरक्षण करू शकत नाही. हा जनतेला आता विश्वास पटलेला आहे, कारण कायदा सुव्यवस्था ही यांनी यांच्या घरी रखेल ठेवलेली आहे. मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळाचे त्यांचे इतर सहकारी असतील, कोणीच कायद्याची बूच राखत नाही. याचा अर्थ कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न संपलेला आहे. हे जे सरकार आहे हे संपलेलं आहे. म्हणून आता आपण स्वतः तयारी लागूया एवढंच सांगतो. हा आजचा निषेध हा जनतेच्या उत्स्फूर्त भावनेतून आहे.
बदलापूर, अकोला अशा विविध ठिकाणी महिलांवरती आणि चिमुकल्या मुलींवरती होणाऱ्या अत्याचाराविरोधात चिपळूणमध्ये महिलांनी एकत्र मिळून आक्रोश व्यक्त केलाय. सरकारने लाडकी बहीण योजना अंमलात आणण्यापेक्षा सुरक्षित बहीण योजना आणावी आणि राज्यातील महिलांची सुरक्षा करावी अशा भाषेत चिपळूणमधील महिला आपली चीड व्यक्त करताना पाहायला मिळाल्या. आरोपीला फाशी द्या अन्यथा जिवंत जाळा म्हणजे बाकीच्यांना शासन होईल अशा प्रकारच्या भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. विविध ठिकाणी होणाऱ्या स्त्री अत्याचार विरोधात आज चिपळूणमध्ये इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र परिसरात सर्वपक्षीय महिलांनी एकत्र मिळून आंदोलन केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या सुमती जांभेकर, रेहाना बिजले, स्वाती भोजने, मिनल अमरे, आशा गायकवाड, सफा गोटे अशा सर्वधर्मीय महिला एकत्रित जमल्या होत्या. महाराष्ट्र शासनातर्फे अशा घटनांवरती तात्काळ कायदा आणावा अशी मागणी देखील यावेळेला महिलांनी केली आहे.
स्त्रियांच्यावर होणारे जे अत्याचार, बलात्कार यांनी संपूर्ण भारत देश हादरून गेलेला आहे. कलकत्त्यामध्ये झालेला डॉक्टरच्या वरचा प्रसंग आणि काल बदलापूरमध्ये झालेल्या दोन छोट्या मुलींच्या वरचा बलात्काराचा प्रसंग, यामुळे अकोल्यामध्ये, पुण्यामध्ये सगळीकडे हे जे होत आहे त्यामुळे सगळ्या महिलांची मनं ही अत्यंत भेदरलेली आहेत, रागावलेली आहेत, चिडलेली आहेत आणि त्यामधून ह्या सगळ्यांना अशा प्रकारचा अत्याचार करणाऱ्यांना ताबडतोब फाशी द्यावी असे उत्स्फूर्त उद्गार महिलांच्या तोंडून निघतात. तर त्याचा एक क्षोभ म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आमच्या मनातला राग लोकांच्या पर्यंत पोचावा यासाठी हा आणि सरकारपर्यंत सुद्धा पोचावा यासाठी आम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपाचा हा एक निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेलो आहोत.
महिला खरोखरच सुरक्षित आहेत का, हा एक महत्त्वाचा विषय आहे. सगळ्या ठिकाणी जर का प्रत्येकाला कुठच्या कुठच्या योजना सरकार राबवते, तर आमचं म्हणणं असं आहे की सुरक्षित बहीण योजना ह्या संदर्भासाठी त्यांनी काहीतरी सुरक्षितेसाठी पाऊल उचलावं, कारण का ह्यांना कुठच्या गोष्टीचं गांभीर्य नाहीये. जिधर भी देखो हवस के जल्लाद बैठे हैं, जिधर भी देखो हवस के जल्लाद बैठे हैं, देश चलाने वाले क्या बेऔलाद बैठे हैं.
काल बदलापूरमध्ये जो एक चिमुकलीवरती जो प्रकार झाला, दोन चिमुकलीवरती जो प्रकार झाला, परत आज अकोल्यामध्ये आपल्याला बातमी मिळते की अकोल्यामध्ये झालं. हे जर का छोट्या मुलींवरती पण असा अत्याचार व्हायला लागला तर आमची मुलं सुरक्षित आहेत का आणि आम्ही त्यांना शाळेत पाठवायची की नाही पाठवायची हे या सरकारने आम्हाला सांगायचंय. त्याच्यासाठी त्यांनी सुरक्षेसाठी ठोस पावलं उचलायला पाहिजेत. आज आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये असा हा प्र-, प्रकार जो आहे आणि जो प्रमाण आहे तो एवढा नव्हता. देशभरामध्ये आपल्याला रोज बातम्या मिळायच्या, परंतु महाराष्ट्रामध्ये हा प्रकार रोजच ऐकायला मिळतो. सकाळ संध्याकाळ एक रेपिस्ट, एक रेप केस, एक आत्महत्या किंवा एक हत्या अशी जी केस आपल्याला ऐकायला मिळते, ह्याच्यासाठी आम-, आमचं सुरक्षण संरक्षण कोण करणार आहे, कसं करणार आहे? जर जस्टिस अशा प्रकारे तारीख पे तारीख देत असणार आहे आणि जर का वारंवार वर्षानुवर्ष जर का या अत्याचाराला, रेपिस्टला, कल्प्रिटला जर फाशी देत नसेल, शिक्षा देत नसतील, तर पॉस्कोचा कायदा असून देखील आम्ही जर सुरक्षित नसू तर नवीन कायदा अस्तित्वात आणावा सरकारने. नवीन फास्ट ट्रॅकवरती अशा म-, कल्प्रिटला कशी शिक्षा होईल ह्याच्यासाठी सरकारने प्रयत्न करावे. एका रेपिस्टला जर जाळलं गेलं ना तर दुसरा रेपिस्ट तयार होणार नाही आणि श्रद्धांजलीसाठी कॅन्डल लाईट करायची वेळ येणार नाही. तेव्हा एका रेपिस्टला जाळून बघा, रेपिस्टच होणार नाहीत, रेपिस्ट उरणार नाहीत.
बदलापूरमधील एका शाळेत दोन चिमुकल्यांवरती झालेले अत्याचार, महाराष्ट्रामध्ये ढासळलेला कायदा व सुव्यवस्थेच्या विरोधात महाडमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नेत्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांच्या नेतृत्वाखाली निषेध मोर्चा काढण्यात आला.
बदलापूरमधील दुर्दैवी घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी तर महिला वर्गावरील अत्याचारात वाढ होत असून शासनानं कडक कारवाईसह कठोर कायदे करावे अशी मागणी त्यांनी यावेळेला केली. यावेळी या मोर्चात उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे शहर प्रमुख सुदेश कळमळकर, तालुका प्रमुख राजेंद्र कोरपे, माजी नगराध्यक्ष संदीप जाधव, वजीर कोंडिवकर, सुभाष मोरे, रघुवीर देशमुख, अस्मिता शिंदे, पूजा जगताप, उमेश जगताप, चैतन्य म्हामुणकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
तर संपूर्ण देशभरामध्ये अत्यंत अत्याचार हे महिलांवरती दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. रोज आज एक घटना घडली, उद्या सुद्धा एक घटना घडते आहे. आज असंख्य महिला माझ्या त्या ठिकाणी मदतीचा हात मागत आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये आज इतके व्यस्त झालेले आहेत, पण माझी बहीण सुरक्षेच्या बाबतीमध्ये त्यांना कुठेही त्या ठिकाणी सुरक्षित करण्याचा कुठलीतरी योजना त्यांना राबवावीशी वाटली नाही. पंधराशे रुपये खात्यामध्ये देण्याचे त्यांना योग्य वाटले, पण कुठेतरी माझ्या महिलेला सुरक्षा सुरक्षित कशा पद्धतीने आपल्याला करता येईल ह्याच्याकडे जर का मला असं वाटतं सरकारने लक्ष दिलं असतं तर कदाचित बदल आपल्याला दिसला असता. आज उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, गृहमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काल सांगितलं की एस I टीच्या माध्यमातून त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, पण अशी घटना वारंवार घडत असताना फक्त एका घटनेच्या वरून तुम्ही जर का एस I T नेमत असाल तर असे घडणाऱ्या अनेक घटनांवरती सुद्धा आपण एक प्रमुख समिती नेमून त्याच्यावरती लवकरात लवकर कठोरातली कठोरात शिक्षा आपण सुनावली पाहिजे. आणि शिक्षा आमच्या सगळ्यांकडनं हीच असणार आहे की आपण त्यांना फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे.
सध्या सर्वत्र महिलांवरील हिंसाचाराचे प्रकार वाढताना दिसत आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये यशस्वी शिंदे हत्याकांड तसेच इतर अनेक महिलांवरती झालेले हत्याकांड या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्र हादरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काल बदलापूरमधील अल्पवयीन मुलींवरील अत्याचारामुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे. याला नेमकं कोण जबाबदार, अशा नराधमांना कोणतं शासन झालं पाहिजे यावरती सर्वांनी आपली भूमिका मांडली. याच विषयावरती रायगड जिल्ह्याचे मनसे संघटक किरण गुरव यांनी सुद्धा महिलांवरील अत्याचारासंदर्भात निषेध व्यक्त केलेला आहे.
गेल्या दोन महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये ही तिसरी घटना तिसरी घटना म्हणजे पहिली अक्षता म्हात्रे, दुसरी यशस्वी शिंदे आणि तिसरी आता ही बदलापूरमधली. हे जे बदलापूरमध्ये आज चालू आहे, दहा तास झाले ह्या लोकांनी रेल रोको केलाय, त्यानंतर मोर्चे काढलेत पोलीस स्टेशनवर, ते शाळा फोडले, हे एकदम योग्य पद्धतीने करतायत. अशा मोर्चाची गरज आहे. त्याचं कारण असं की आपलं सरकार कुठेतरी कमी पडतंय. सरकारने जर वेळेस निर्णय घेतला असता आणि भर चौकात जर त्याला फाशी दिली असती तर ते एकदम योग्य पद्धतीने निर्णय लागला असता आणि अशा नराधमांना योग्य ती शिक्षा भेटली असती. हे पूर्ण अखंड देशाचं जनतेचं म्हणणं आहे की अशा नराधमांना फाशी किंवा एन्काउंटर केलं पाहिजे. हे सरकारने लक्षात घे लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे ह्यांच्याकडून आम्हा सगळ्यांना खूप अपेक्षा आहे की ह्या बाबतीमध्ये हे सिरियस घेतील आणि त्या नराधमाला शूटआउट किंवा फाशी ही नक्की मिळेल.
बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवरती झालेल्या अत्याचाराने महाराष्ट्र हादरलाय. या घटनेमुळे एकच खळबळ उडाले. या घटनेचा तीव्र निषेध करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या समस्त महिला आघाडीकडून अलिबागमध्ये निषेध करण्यात आला. रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना निवेदन देऊन सदर प्रकारातील गुन्हेगारास कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देखील करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, तालुका प्रमुख शंकर गुरव, उपजिल्हा संघटक अजित पाटील, विभाग प्रमुख गिरीश शेळके, धनंजय गुरव, महिला आघाडी विधानसभा संघटिका तनुजा पेरेकर, तालुका संघटिका स्नेहल देवळेकर, वंदना पाटील, निवेदिता गावण, तृप्ती गावकर आदी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडी मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होत्या. रत्नागिरी येथे मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रमाला स्वतः मुख्यमंत्री eknath shinde, पालकमंत्री उदय सामंत, राष्ट्रवादीचे स्थानिक आमदार शेखर निकम कार्यक्रमाला उपस्थित होते. मात्र भाजपचा एकही स्थानिक नेता आणि पदाधिकारी कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. तर शासकीय दौरा आला असताना देखील सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे देखील अनुपस्थित होते. devendra fadnavis यांनी आजचा रत्नागिरी दौरा रद्द केला. भाजपच्या अप्रत्यक्ष बहिष्काराला ramdas kadam यांनी भाजपबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याची किनार असण्याची शक्यता असल्याचं ठिकठिकाणी सध्या बोललं जात होतं. मात्र कार्यक्रमाला हजारो महिला मात्र उपस्थित होत्या. रत्नागिरी विमानतळाच्या टर्मिनल इमारतीचं कुदळ मारून आणि कोनशिलेचं अनावरण करून मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते आज भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी पालकमंत्री उदय सामंत, आमदार शेखर निकम, रवींद्र फाटक, कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे, विमानतळ प्राधिकरणाचे व्यवस्थापकीय संचालक स्वाती पांडे, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, सिंधुरत्न समृद्ध योजनेचे विशेष निमंत्रित सदस्य किरण सामंत, मिरजोळेचे सरपंच रत्नदीप पाटील, शिरगावचे सरपंच फरीदा काजी आदी यावेळेला उपस्थित होते. आज रत्नागिरी येथे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचं उद्घाटन आणि लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी महाविद्यालय नामकरण सोहळ्यात मुख्यमंत्री eknath shinde बोलत होते. लोकनेते शामराव पेजे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय हे युवकांना प्रेरणा देणारं चालतं बोलते स्मारक ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री eknath shinde यांनी व्यक्त केलाय. या कार्यक्रमात पालकमंत्री उदय सामंत, आमदार शेखर निकम, रवींद्र फाटक, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी तंत्रशिक्षण सहसंचालक प्रमोद नाईक यांनी प्रास्ताविक केले तर प्राध्यापक सुनील पाटील यांनी आभार मानले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि युवक उपस्थित होते.
आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जसं आपण केलं तसं या ठिकाणी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना ही देखील आपण युवकांसाठी सुरू केली. जशी लाडकी बहीण तसा लाडका भाऊ यासाठी देखील आपण केलं. आणि आता सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला आज अप्रेंटिसशिप मिळणार आहे, स्टायपंड मिळणार आहे. आणि मग शासकीय, निमशासकीय, खाजगी जे काही उद्योग आहेत, संस्था आहेत, त्यामध्ये आपल्या आपल्या या लोकांनी म्हणजे बारावी असेल, डिप्लोमा असेल, डिग्री असेल, या सर्व मुलांना एक स्किल स्किलिंग या ठिकाणी मिळणार आहे.
मुंबई गोवा महामार्गावरून महायुतीच्या दोन नेत्यांमध्ये जोरदार जुंपली असून महायुतीच्या नेत्यांनी आरोप प्रत्यारोप करणे योग्य नाही. दोन्ही नेत्यांचे जे काही समज गैरसमज झाले असतील ते त्यांनी बसवून मिटवले पाहिजेत. वरिष्ठांनी बोलून दोघांनी यातून तोडगा काढला पाहिजे. या दोन नेत्यांमधील वाद म्हणजे मविआला ताकद दिल्यासारखं असल्याचं स्पष्ट भूमिका शिवसेना नेते व उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केली आहे.
पालकमंत्री म्हणण्यापेक्षा शिवसेनेचा एक शिवसैनिक म्हणून या सगळ्या प्रकाराकडे मी अतिशय डोळस पद्धतीनं बघतो. दोन्ही नेत्यांमध्ये असा वाद होणं हे महायुतीला पोषक नाही, त्याच्यामुळं महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो, हे सगळ्यांनीच लक्ष घेत लक्षात घेतलं पाहिजे. नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये मला जास्त बोलून काय कोणाला खतपाणी घालायचं नाही. मी देखील जबाबदार मंत्री आहे महायुतीचा. माझी रवींद्र चव्हाण साहेबांना एक मित्र म्हणून विनंती आहे, त्यांनी समजून घ्यावं, ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर कराव्यात. शेवटी महायुतीचं सरकार येणं आणि महायुतीचे आमदार निवडून येणं ही जबाबदारी प्रत्येकाची आहे. आणि रामदासभाईंना देखील विनंती आहे की त्यांना जे काही शंका आहे किंवा गैरसमज आहेत ते दोन्ही नेते मंडळींकडे बसून त्यांनी दूर करावेत. त्याच्यानंतर राष्ट्रवादीबद्दल जर असेल तर तो अजितदादांबरोबर बसून दूर करावा, एवढीच माझी विनंती आहे.
कौशल्य असलेल्या मुलांना जर्मनी येथे रोजगाराची संधी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासंबंधी महाराष्ट्र शासन व जर्मनी येथील बाडेन बुटेनबर्ग यांच्यात सामंजस्य करार झालेला आहे. लवकरच राज्यातील दहा हजार मुलांना जर्मन भाषेचे प्रशिक्षण देऊन जर्मनी येथे पाठवले जाणार आहे. तर या रोजगाराच्या संधीचा लाभ घेण्यासाठी जिल्ह्यातील तरुण तरुणींनी आपली नावं नोंदणी करावी असे आवाहन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य सुशील शिवलकर यांनी केलेलं आहे.
ज्यांनी डिप्लोमा केला आहे, डिग्री पूर्ण केलेली आहे, अशांना याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवून जर्मनीला जाण्याची संधी आहे. जर्मनीला जाण्यासाठी हे सगळं फ्री फ्री ऑफ कॉस्ट हे ट्रेनिंग त्यांना मिळणार आहे. याची माहिती दोन लिंक आम्ही आपल्याला पाठवतो. या दोन लिंकवर आपण गेल्यानंतर या विद्यार्थ्यांना सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, नेमकं काय आहे, कसं आहे ते. आणि दुसरी लिंक जी आहे ती अशी आहे की याच्यासाठी जे शिक्षक पाहिजे या शिक्षकांची उपलब्धता कमी आहे.
आजच्या घडीला. मग ही शिक्षकांची उपलब्धता देखील करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी एक पत्र वरिष्ठ कार्यालयाकडून काढण्यात आलेलं आहे की जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षक आहेत, जे शासकीय शाळांमधील शिक्षक आहेत, यांना देखील फ्री ऑफ कॉस्ट पहिल्यांदा हे शिकवलं जाईल आणि यांचा उपयोग मग या विद्यार्थ्यांसाठी केला जाईल.
मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी एक आता आनंदाची बातमी आहे. बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुंबई गोवा महामार्गावरील खेडमधील भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या नव्याने बांधलेल्या पुलाला भगदाड पडल्याने तब्बल एक महिना या पुलावरून वाहतूक बंद केली होती. त्या पुलाच्या दुरुस्तीचं काम युद्धपातळीवरती सुरू होतं. त्यानंतर आता एका महिन्यानंतर पुलाच्या दुरुस्तीचं काम पूर्ण झालेलं असून रॅपिड हार्डिंग सिमेंट वापरून अखेर पुलाची दुरुस्ती करण्यात आली. आज एकवीस ऑगस्ट रोजी सकाळपासून या पुलावरून मुंबईच्या दिशेकडे जाणारी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती आता दोन्ही लेनवरून वाहतूक सुरू होणार असल्याने वाहतूक कोंडीला देखील आळा बसणार आहे. मागील तब्बल एक महिना एकाच लेनवरून वाहतूक सुरू होती, तर एका लेनला भगदाड पडल्याने तो मार्ग वाहतुकीसाठी बंद होता. अखेर आज या पुलाची दुरुस्ती पूर्ण झाली असून गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणारा हा पूल अखेर वाहतुकीसाठी सुरू करण्यात आलेला आहे. बिजघर मावळतवाडी येथील व सध्या पुणे येथे वास्तव्यात असलेले राजेश नारायणराव भोसले यांनी त्यांचे मोठे बंधू व बिजघर नंबर एक शाळेचे माजी विद्यार्थी अशोकराव नारायणराव भोसले यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या बिजघर नंबर एक शाळेला आपली आई कैलासवासी लक्ष्मीबाई नारायणराव भोसले व वडील कैलासवासी नारायणराव शिवराम भोसले यांच्या स्मरणार्थ एक संगणक संच व एक गुगल टीव्ही असं पन्नास हजाराचं शैक्षणिक साहित्य दिलंय. देणगी मिळवून देण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान जंगम यांनी प्रयत्न केले. नुकताच हा संगणक संच व गुगल टीव्ही राजेश नारायणराव भोसले यांचे बंधू शैलेश भोसले व यशवंतराव भोसले यांच्या शुभ हस्ते शाळेला प्रदान करण्यात आलाय. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.